कामगार दिन साजरा करण्याची सुरुवात कामगारांच्या हितासाठी झालेल्या एका ऐतिहासिक चळवळीमुळे झाली. एकोणीसाव्या शतकाच्या मध्यावर कामगारांनी आपल्या हक्कांसाठी लढा सुरू केला. सर्वप्रथम एकवीस एप्रिल अठराशे छप्पन रोजी ऑस्ट्रेलियातील मेलबर्न येथे कामगारांनी दिवसाचे निश्चित आठ तास कामाचे तास असावेत यासाठी आंदोलन केलं. यानंतर अमेरिका व कॅनडामधील कामगार संघटनांनीही पुढाकार घेतला. अठराशे अठराशे शहाऐंशी साली अमेरिकेतील शिकागो येथे मोठा कामगार मोर्चा निघाला, ज्यामध्ये आठ तासांच्या कामाच्या दिवसाची मागणी केली गेली. या आंदोलनादरम्यान हिंसाचार घडला, पोलिसांनी गोळीबार केला आणि सहा आंदोलक मृत्युमुखी पडले. संतप्त जमावाने पोलिसांवर बॉम्ब फेकला, ज्यात आठ पोलिसांचा मृत्यू व अनेक जखमी झाले. या घटनेनंतर आठ आंदोलक नेत्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली, जरी प्रत्यक्ष बॉम्ब फेकणारा कोण होता ते सिद्ध झालं नव्हतं. या रक्तरंजित घटनेमुळे जगभरात संतापाची लाट पसरली आणि कामगार चळवळीला आंतरराष्ट्रीय स्वरूप मिळालं. अठराशे एकोणनव्वद साली आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषदेत पॅरिसमध्ये ठराव करण्यात आला की एक मे अठराशे नव्वद रोजी कामगार दिन म्हणून साजरा करावा. अठराशे एक्क्याण्णवच्या परिषदेत याला औपचारिक मान्यता मिळाली आणि तेव्हापासून एक मे हा आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून जगभर साजरा केला जातो.